विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची समृद्ध भारताची.
या ठिकाणी हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम आयोजित करत असताना आमचे Madhukar Bodke यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर एक चळवळ उभी केलेली आहे आणि त्या चळवळीला एक चांगल्या प्रकारची सहकारातली चळवळ. आज महाराष्ट्रामध्ये सहकाराशिवाय काही चालत नाही. अनेक वर्षापासून या महाराष्ट्राला सहकाराची परंपरा आहे. मग त्यामध्ये पूर्वीपासून चालत आलेले साखर कारखाने असतील, विविध संस्था असतील, त्या माध्यमातून हे सर्व सहकारावर चाललेलं आहे. आणि आज या ठिकाणी मला संगमनेर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी सांगितलं नको नको म्हणत असताना टाकली, तर त्या जबाबदारीला स्मरून की जास्तीत जास्त माझ्या माध्यमातून जे काही करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करीन आणि सर्वांना एक बरोबर घेऊन चालेल अशी मी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.